मिळालाच पाहिजे मिळालंच पाहिजे मिळालंच पाहिजे कोण म्हणता देणार नाही घेतल्याशिवाय राहणार नाही त्यांचा म्हणत देणार नाही घेतल्याशिवाय राहणार नाही आमच्या मागण्या मान्य करा नाही खुर्च्या खाली करा आमच्या मागण्या मान्य करा नाही खुर्च्या खाली करा हे सरकार करत आहे का दलाय दुसरं हे सरकार करत आहे दलाली दला दुसरा काय या सरकारचा करायचं काय खाली डाका वरपा या सरकारचा करायचं काय खाली वर पाय शेतकरी कष्टकरी एक सुटी असो विजय असो शेतकरी कष्टकरी महिला एक सुटीचा सगळ्यांना विनंती की समजून बसायचे समजून बसायचे सगळ्यांना विनंती आहे बसून घ्यायचंय सगळ्यांना विनंती आहे शिरोळ लोकसभा मतदारसंघाचे संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब तसेच बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय संसद रत्न खासदार सौ सुप्रियाताई सुळे आज या खडकी या ठिकाणी आलेल्या आहेत आपल्या शेतकऱ्यांच्या मागण्या सरकार पर्यंत पोहोचवण्यासाठी या जुलमी सरकारच्या विरोधात आज आपले हे आंदोलन चालू आहे किल्ले शिवनेरी इथून निघालेली ही यात्रा असच मोर्चा करत इंदापूर बारामती मार्गे तीस तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय पुणे इथे हा आपला मोर्चा धडकणार आहे आपल्या सगळ्यांच्या मागण्या दूध दरवाढ झालेली पाहिजे कांद्यावरची निर्यात बंदी सरकारने लादलेली आहे ज्यावेळेस शेतकऱ्यांना दोन पैसे मिळायला लागतात त्यावेळेस हे सरकार काही ना काही इथे नियम लावतं आणि शेतकऱ्यांच्या पोटाव पाय देण्याचं काम या ठिकाणी या विरोधात डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब आणि सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन चालू आहे आपण या ठिकाणी समस्त मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मी विकास जी लवांडे प्रवक्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांना विनंती करतो की त्यांनी या जनसमुदायाला संबोधित करायचं अंगणवाडी कर्मचारी संघटना जा धन्यवाद मी विकास जी लवंडे यांना विनंती करतो की त्यांनी या सभेला थोडं संबोधित करायचंय दोन्ही नमस्कार आज आपण शेतकरी आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं ही संपूर्णपणानं गेली दोन दिवस सुरू असणारी रॅली आपल्या सगळ्यांचे आवडते अभिनेते आणि लोकप्रिय खासदार अमोलजी कोल्हे त्यांच्यासोबत आपल्या सगळ्यांच्या लोकप्रिय खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे या देखील उपस्थित आहेत या जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय शेबाळे बापू शिवसेनेचे जिल्ह्याचे प्रमुख आदरणीय बोर साहेब त्यांच्याबरोबर आलेले आपले सगळ्या पक्षाचे महाविकास आघाडीतले सगळे काँग्रेस शिवसेना राष्ट्रवादी आणि बाकीचे सगळे घटक पक्ष यांचं एं� सगळ्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो सगळ्यांच्या बरोबर मैदानी तोप आपली विकासजी लवांडे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचं देखील सगळ्या स्वागत करतो उपस्थित सगळ्या सकाळपासून सकाळी नऊ वाजल्यापासून या मोर्चामध्ये दौंड शहरामध्ये पूर्णपणानं अख्खं शहर हदरवून टाकणारा मोर्चा करण्यासाठी आपण सगळे बंधू भगिनी तरुण सहकारी मित्र उपस्थित राहिला मनापासून तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि या खडकी गावामध्ये आपण या ठिकाणी जाहीरपणानं या सगळ्या मागण्यांच्यासाठी दादांना या ठिकाणी बोलायचंय त्यांना आपल्याला जास्तीच ऐकायचंय तुमचं सगळ्याच स्वागत या ठिकाणी करून मी या ठिकाणी गावाच्या वतीनं बापू सकोंडे आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी कांदा स्वागतासाठी भेट म्हणून देणार आहेत खर तर सकाळपासून पालेभाज्या फळे कांदा आणि बाकीच्या सगळ्या शेतमाल पिकणाऱ्या शेतात पिकणाऱ्या वस्तू या ठिकाणी ताईंना आणि अमोलदादांना सगळेजण शेतकरी बांधव बंधू भगिनी तरुण सहकारी मित्र भेट देत आहेत आणि हे खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांचं त्यानिमित्तानं संदेशाच धोरण जातं शासनापर्यंत की या सगळ्या गोष्टीकडे लक्ष वेधण्यासाठीच हा मोर्चा आहे तर कांद्याला अमीभाव मिळाला पाहिजे निर्यात बंदी उठवली पाहिजे त्या ठिकाणी दुधाला सरसकट सगळ्यांना अनुदान दिलं पाहिजे शासकीय अशासकीय खाजगी असं वेगवेगळ्या प्रकारचं धोरण शासन घेत आणि शासकीय संस्थांनाच दुधासाठी पाच रुपये अनुदान देते ही परिस्थिती आहे ती बदलली पाहिजे शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणं गरजेचं आहे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणं गरजेचं कर आहे आणि यासाठी या, या सरकारच्या विरोधात हा लढा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि सगळ्या सहकारी इंडिया नावाचा जो आपला पूर्ण संपूर्णपणाने एकत्रित पक्ष आहे जे सगळे वेगवेगळे घटक आहेत शिवसेना असेल काँग्रेस असेल त्यांनी पुकारलेल्या या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपण मनापासून सहभागी झालेला आपण छोटी मोठी कामं नेहमीच आपल्या विभागामध्ये आदरणीय सुप्रियाताईंच्या माध्यमातून सगळीकडे करत आलेलो आहोत इथला एक अमोलदा सुप्रियाताई आपल्याला एक विनंती इथला एक प्रश्न आहे की रोडमध्ये गेलेल्या जमिनींचे पैसे देखील अजून या इथल्या लाभार्थींना मिळालेले नाहीत त्याच्यामध्ये देखील आपल्याला मदत करणं अतिशय गरजेचं आहे या सगळ्या भागामध्ये पाण्याची टंचाई देखील काही दिवसानंतर जाणवणार आहे त्याचं देखील व्यवस्थितपणानं आवर्तन त्या वेळच्या वेळी व्यवस्थित व्हावं त्यासाठी आपल्याला सगळ्यांना प्रयत्नशील राहायचंय मागच्याच महिन्यामध्ये ताईंनी दौंडमध्ये या सगळ्या टंचाईच्या भागासाठी मिटिंग घेतलेली होती आणि टंचाईसाठीच्या मिटिंगमध्ये आपल्यातले अनेक मान्यवर आले होते त्यावेळी जिथे टँकर लागतील प्रसंगी चारा छावण्या लागल्या तर त्या देखील मागणी करण्याचं काम आपण सगळ्या ग्रामपंचायतींनी ज्या ज्या परिस्थितीत तिथल्या तिथल्या पाण्याच्या संबंधीच्या असतील त्या मांडण्यासाठी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी मदत करावी तुमचं सगळ्यांचं उपस्थितीबद्दल मनापासून या ठिकाणी आभार मानतो मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो आणि यानंतर आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर आपले विचार व्यक्त करतील धन्यवाद जय शिवराय ज्यांच्या नेतृत्वाखाली हा शेतकरी आक्रोश मोर्चा निघाला त्या आमच्या नेत्या महासंसदारत्न खासदार सुप्रियाताई सुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष जगनंद बापू शिवाळे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुरेश भाऊ भोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते विकाजी लवांडे महिलांच्या अध्यक्षा भारतीताई शिवाळे म्हणजे आप्पासाहेब असतील सगळेच मान्यवर उशीर झाला याची पूर्ण कल्पना आहे आणि आपण सगळेजण सगळे पत्रकार बांधव तर मी मनापासून धन्यवाद देईन तुमच्या सगळ्यांचे कारण मी असेन खासदार सुप्रियाताई सुळे असतील आम्ही संसदेमध्ये मागणी कशासाठी करत होतो तर या कांद्याची आमच्या निर्यात बंदी उठवा एवढीच मागणी होती शेतकऱ्यांची कर्जमाफी करा एवढीच मागणी होती पण या केंद्र सरकारला जर शेतकऱ्यांच्या हक्काची जर गोष्ट आहे त्याच्यावर चर्चा करण्याची मागणी जर केंद्र सरकारला गदारोळ वाटत असेल तर या केंद्र सरकारला जाग करण्यासाठी आता रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय नाही आणि म्हणून हा शेतकरी आक्रोश मोर्चा सुरू आहे या शेतकरी आक्रोश मोर्चाच्या सहा प्रमुख मागण्या आहेत भावांनो यातली कुठली मागणी चुकीची असेल तर तुम्ही सांगा कांद्याची निर्यात बंदी उठवा हीच आम्ही मागणी करतोय सातत्यानं गेल्यावेळी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चार पैसे मिळतील अशी आशा जेव्हा निर्माण झाली तेव्हा सरकारने घाईघायनी विकास भाऊ चाळीस टक्के निर्यात शुल्क लादलं लादलं होतं का नाही कांद्याचे भाव पडले का नाही आणि त्यावेळी महाराष्ट्राचे अर्धे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अगदी जपान मधून घाईक ट्विट केलं कांद्याची चोवीसशे दहा रुपयांनी खरेदी करणार दोन लाख क्विंटल कांदा दोन लाख टन कांदा हा खरेदी करणार मी गेले चार दिवस फिरतोय गेले सहा महिने याचा तपास करतोय अजून चोवीसशे दहा रुपयांनी खरेदी झालेला शेतकरी मला अजूनही दिसत नाही सापडत नाही आणि आता सुद्धा जेव्हा कांद्याला चार पैसे मिळतील अशी अपेक्षा निर्माण झाली होती तेव्हा घाईघाईने या शेतकरी विरोधी भाजप सरकारनं निर्यात बंदी केली साधं उदाहरण देतो जेव्हा मधल्या काळात जे काही का राजकीय भूकंप झाले ना तेव्हा अनेकांनी सांगितलं होतं की आम्ही विकासासाठी भूमिका घेतोय बरोबर ना पण या भूमिकेवर जेव्हा वस्तुस्थिती समोर येते तेव्हा गोतर्णे साहेब गेल्या केवळ वीस दिवसातलं कांद्याची आवक होय महाराष्ट्रातली साठ लाख क्विंटल आणि दोन हजार रुपये पर क्विंटल नी भाव पडलाय महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं नुकसान हे बाराशे कोटी रुपयाचं नुकसान झालंय आणि असं असताना सुद्धा बावीस दिवस होऊन गेले पण महाराष्ट्रातलं एक फुल दोन डाऊटफुलचं सरकार अजूनही केंद्राकडं मान वर करून नजरेला नजर भिडवून कांदा निर्यात बंदी तात्काळ उठवा अशी मागणी करताना दिसत नाही आणि भ्रष्ट जुमला पार्टी जी आहे ही कांद्याची निर्यात बंदी उठवताना दिसत नाही दुधाच्या बाबतीमध्ये सुद्धा आमच्या शेतकरी बांधवांच्या दैनंदिन जे अर्थकारण आहे हे दुधाच्या धंद्यावर आहे का नाही किती भाव मिळतोय दुधाला हा पंचवीस सव्वीस रुपये केवढा चांगला भाव झाला नाही का हा म्हणजे ऐंशी पैशांनी एक रुपयाला जे कोल्ड्रिंक बनतंय ते पन्नास रुपयाला विकायचं बरोबर पण सर्वसामान्य शेतकरी धार काढणारी माणसं असेल जनावराचा चारा असेल एकेका गायीची किंमत की किती हे सगळं सांभाळायचं असेल आणि हे सगळं सांभाळत असताना जर पंचवीस सव्वीस रुपये दुधाला भाव मिळत असेल तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं हा महत्वाचा प्रश्न आहे आणि सरकार काय करतं मान्य मुख्यमंत्री काय सांगतात हे शेतकऱ्यांचं सरकार आहे हे शेतकऱ्यांचं जर सरकार असेल तर मग दुधाला अनुदान देताना खासगीन शासकीय असा भेदाभेद का करता सर सकट पाच रुपयाचं अनुदान का तुम्ही देत नाही ही आमची प्रमुख मागणी आहे बिबट प्रमाण क्षेत्रामध्ये दिवसा दिवसात रिपेज लाईट मिळाली पाहिजे बिबट्याचा प्रादुर्भाव अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी बिबट्या दिसायला लागलाय बिबट्या दिसायला लागल्या त्यामुळे रात्रीच्या वेळी पाणी द्यायला जाता येत नाही बरोबर ना आणि मग हे सगळं होत असताना विदर्भामध्ये जिथे व्याघ्र प्रकल्प आहे तिथं मानवतेच्या दृष्टिकोनातून जर जिथं वाघ आढळून येतात तिथं दिवसा थ्री फेज लाईट आहे तर मग पुणे जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राच्या इतर भागांमध्ये जी बिबट प्रवण क्षेत्र आहे तिथं दिवसा थ्री फेज लाईट का नाही हा महत्वाचा प्रश्न आहे आणि हे प्रश्न घेऊन आपण चाललो असताना परवा भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं या शेतकरी आक्रोश मोर्चानं काहीच होणार नाही शंभर टक्के मान्य आम्हाला कारण तुमच्या आम्ही असं ऐकलं होतं डोळ्यावर झापडं असतात या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या डोळ्यावरची झापडं ही फक्त उद्योगपतींची कर्ज माफ करायची असतात तेव्हाच उघडतात त्यांचे कान हे तेव्हाच उघडतात पण आता शेतकऱ्यांचा आक्रोश हा त्यांच्या कानठळ्या बसवल्याशिवाय राहणार नाही या संघर्षामध्ये खासदार सुप्रियाताई सुळे असतील आम्ही असून महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता तुमच्या सोबत उभा आहे ही वस्तुस्थिती संपूर्ण महाराष्ट्रासमोर मांडू इच्छितो म्हणजे अनेक ठिकाणी आमच्या माता भगिनी स्वागत करतात आमच्या माता भगिनी कांद्याच्या माळा देत आहेत या कांद्याच्या माळांचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जेव्हा कृषी मंत्री होते तेव्हा हेच भारतीय जनता पक्षाचे नेते गळ्यात कांद्याच्या माळा घालून येत होते आणि काय सांगत होते कांद्याची निर्यात बंदी करा कांद्याची निर्यात बंदी करा आणि तेव्हा आदरणीय पवार साहेबांनी ठणकावून सांगितलं होतं का माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला चार पैसे मिळण्याची आशा निर्माण झालीय कांद्याची निर्यात बंदी होणार नाही म्हणजे नाही हे पवार साहेबांनी ठणकावून सांगितलं होतं परिस्थिती बदलली बघा ज्या शरदचंद्र पवार साहेबांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांची सर्वसामान्य शेतकऱ्यांची बाजू घेतली होती ठाम भूमिका घेतली होती त्याच ठिकाणी आता मात्र परिस्थिती बदलली आता भारतीय जनता पक्षाचं सरकार काय करतंय कांद्याची निर्यात बंदी करतंय शेतकऱ्याच्या ताटात माती कालवण्याचं पाप करतंय परवा कोणीतरी म्हणाल की या शेतकरी मोर्चाला प्रतिसाद नाही मी त्या माननीय भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सांगू शकू इच्छितो की एवढा फक्त फरक बघा तुम्ही जेव्हा तो काय तो ती कुठली गाडी ती दांडूक दाखवून हाकलून देत सगळे हा विकासरत जेव्हा तुमचा मोदी सरकारचा रथ येतो आमचा सर्वसामान्य शेतकरी दांडुके दाखवून तो रथ हाकलून देतोय आणि जेव्हा जेव्हा शेतकरी आक्रोश मोर्चा येतो तेव्हा आमची माता माऊली शिदोरी देते आमची माता माऊली वानवळा देते आमची माता माऊली औक्षण करते आमचा शेतकरी बांधव उत्साहनं याचं स्वागत करतो यानी तरी आता डोळे उघडा आणि आमच्या बळीराजाला न्याय देण्याची भूमिका द्या दे, जर बळीराजाला हा न्याय मिळाला नाही तर ज्याला पिकवता येतं त्याला सरकार उकडून सुद्धा फेकता येतं हे सरकारने आधी ध्यानात घ्यावं आणि या आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला दूध उत्पादक शेतकऱ्याला न्याय द्यावा मान्य मंत्री महोदय एक एक बोलायला लागले वाचताय ना तुम्ही परवा कोणतरी काहीतरी म्हटलं की मी कोणाची फसवणूक केली आपल्याला राजकीय काय वारसा आहे का आपला कारखाना आहे का आपल्यावर ईडीची चौकशी आहे का आपल्या सीबीआयची चौकशी आहे का आपल्या इन्कम टॅक्सची चौकशी आहे का मला तरी जेवढं कळतं मला एवढं माहितीये ज्याच्यावर या चौकशा नसतात त्यांनी फसवणूक केलेली नसती आणि ज्यांच्या माग चौकशा लागतात ते जर दल बदलून टुमकन उडी मारून दुसरीकडे गेले तर जनता त्याला फसवणूक म्हणत असती असं आपल्याला तरी शिकवलंय आता यांच्या बाबतीत काहीतरी वेगळे शब्द असतील तर ते शब्द शोधावे लागतील दुसऱ्या एका मान्य मंत्र्यांनी सांगितलं अमोल कोल्हे अभिनय करतात काय चूक करतोय पाप करतोय जो इतिहास सांगतोय तो शिवाजी महाराजांचा संभाजी महाराजांचा सा सांगतोय ताई लेकराला सांगताना ते दाखवतात ते बरोबर आहे का तर छत्रपती शिवाजी महाराजांनी या छत्रपती संभाजी महाराजांनी या मातीला संस्कार दिला या मातीत एक आदर्श घालून दिला आणि तो म्हणजे शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका हा आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिला छत्रपती शिवाजी महाराजांनी जो आदर्श घालून दिला तो परस्त्रीला माते समान मानण्याचा आदर्श घालून दिला आणि या सगळ्या आदर्शांना कुठेतरी उजळणी करण्याचा प्रयत्न माझ्यासारखा एक सर्वसामान्य मध्यम वर्गीय कुटुंबातला एक जर व्यक्ती करत असेल आणि जर या गोष्टी काही मंत्री महोदयांना मळमळ होत असेल तर ते त्यांना हात जोडून विनंती एवढीच करू इच्छितो मातीशी इमान ठेवण्याच्या आणि निष्ठा काय असते हे सांगणाऱ्या छत्रपतींचा सा इतिहास आज सांगतोय आणि उद्या सुद्धा सांगत राहणार याच्यामुळे जर तुम्हाला अडचण वाटत असेल तर आपण नेमक्या कुठल्या बाजूला आहोत म्हणजे आम्ही असं ऐकलं होतं का भारतीय जनता पार्टीचं वॉशिंग मशीन आहे ऐकलं होतं ना आपण वॉशिंग मशीन मधून निघालं की सगळं धुतलं जातंय आता नवीन कळलं वॉशिंग मशीन बरोबर एक साचा सुद्धा आलेला आहे वॉशिंग मशीन मधून काढतात आणि साच्यात टाकतात आणि साच्यात एकदा टाकलं की त्यांना जे पाहिजे तशीच मूर्ती समोर दिसायला लागते आणि त्यामुळे ज्यांना निष्ठा छत्रपतींनी शिकवली त्यांचा इतिहास या पुढेही सांगणार कारण छत्रपतींनी सांगितलं होतं की राज्य रयतेच आहे आणि या रयतेच्या कल्याणाकडे ज्यांचं दुर्लक्ष होत असेल त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय हा सर्वसामान्य शेतकरी सर्वसामान्य तरुण आणि सर्वसामान्य महिला राहणार नाही एवढा विश्वास देतो आपण या शेतकरी मोर्चाचं मनापासून स्वागत केलं या शेतकरी मोर्चाच्या मागण्यांना पाठिंबा दिलात त्याबद्दल आपण मनापासून आभार मानतो आणि ठिकठिकाणी आमच्या अंगणवाडी सेविका ज्या आहेत या अंगणवाडी सेविका या मागणी घेऊन येत आहेत आणि आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाविकास आघाडी हा खंबीरपणे तुमच्या पाठीशी असणार आहे कारण माता भगिनींचा जेव्हा आशीर्वाद लाभतो तेव्हा समोर किती संकट आली तरी घाबरता येत नाही लढण्याची ऊर्जा मिळते आणि त्या पद्धतीनं तुमच्या सगळ्यांच्या सोबत आम्ही आहोत हे मी या निमित्तानं जाहीर करतो धन्यवाद जय शिवराय या शेतकरी मोर्चासाठी आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल खडकी ग्रामस्थांच्या वतीनं दौंड तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीकडून मी आपण सर्वांचं मनपूर्वक हार्दिक आभार मानतो हॅलो